पत्रकार परिषद झाली होती, परंतु निवडणुकीच्या कालावधीमध्ये तीन चार दिवस खूप जास्त वेळ असतो. या कालावधीमध्ये प्रचंड काम झालेलं आहे. मला एक गोष्टीचा आनंद आहे की आपला स्ट्रॉंग रूम, जहाँ पर ईव्हीएम चा जो गोडाऊन आपण म्हणतो, जो मतदान झाल्यानंतर मत पे-, पेटी आपण जो जमा करणार आहे, त्याची तयारी हंड्रेड पर्सेंट झाली आहे. म्हणजे आज रात्री पण मतदानची पेटी अगर मिळाली तो आपली तयारी आहे. म्हणजे सगळे पत्रे लागलेले आहे, वॉटरप्रूफिंग झालेलं आहे, पोलीसचे ऑब्झर्वेशन टॉवर सहा ठिकाणी पाच ठिकाणी झालेले आहे. त्याच्याशिवाय ऑब्झर्वर साहेबांची आज व्हिजिट होऊन त्याच्या म्हणजे त्यांनी टप ये म्हणजे गुड टू गो म्हणजे जो म्हणतो ना ओके रेडी आहे, त्यांनी, त्यांनी सांगितलेलं आहे. तो ही अत्यंत चांगली गोष्टी आहे. बॅरिकेडिंग्स लागलेले आहे, सेंट्रल पोलीस फोर्सेसला त्या ठिकाणी राहण्यासाठी सुविधा त्या ठिकाणी करून देण्यात आलेली आहे, पाणीची कनेक्शन देण्यात आलेली आहे. त्या रस्त्यावर म्हणजे ईव्हीएम बघण्यासाठी राजकीय पक्ष व त्यांचे जो प्रतिनिधी आहे व जो एक लोकेशन पण तयार करण्यात आलेलं आहे. आणि ड्रोनच्या माध्यमातून पूर्ण क्षेत्र जो आहे त्यांना आज ऑब्झर्वर्सला आपण फॉरेस्ट विभागाला जो ड्रोन आहे त्याच्या माध्यमातून पूर्ण क्षेत्र आपण त्याला दाख-, दाखवला, छतवर वॉटरप्रूफिंग दाखवला, सगळ्या गोष्टी आपण दाखवलं आणि या गोष्टीचा त्यांनी ओके म्हटलेलं आहे, गुड म्हटलेलं आहे. तो आपलं हे काम तयार झालेलं आहे. तसंच मी आपल्याला सांगितलं होतं की, अ, मुख्यालयाचे शंभर टक्के काम संपलेले आहे इलेक्शनच्या संबंधामध्ये आणि आता इलेक्शन आणलो नाही आणि एक बी फाईल माझ्याकडे पेंडिंग नाही. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकतात की आपलं जो आहे की ऍक्च्युली सगळे काम आणि मागचे तीन दिवसात एक बी नवीन पत्र आपण काढलेलं नाही, एक बी काही नाही. रेग्युलर जो यांच्या फक्त फाईल येत आहे की हे सर्टिफाय करा, ते सर्टिफाय करा, त्याला सोडून कुठलेही काम आपलं नाही. म्हणजे थोडक्यात आपलं शंभर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. मागच्या दोन दिवसात सातशे पंचवीस किलोमीटरचा प्रवास करून मी अकरा मतदारसंघ एक, अ, बोदवड सोडून बाकी सगळे तालुक्याला मी भेट दिलं. बोदवड रूटमध्ये आला नाही तो भेट दिला आणि बुऱ्हाणपूरला स्वतः भेट दिली. उमरटी गाव मध्य प्रदेशला पण भेट देऊन आलो आणि त्या ठिकाणी मी स्वतः भेट दिली. एक नंबर मतदार केंद्राला भेट दिली, अ, धुळे बॉर्डरच्या चेकपोस्टला भेट दिली, पालच्या एक चेकपोस्ट सोडला तर बाकी सगळ्या आंतरराज्य चेकपोस्टला मी भेट दिली. मुक्ताईनगरच्या भेट दिली, रावेरच्या भेट दिली, चोपडाकडच्या भेट दिली, उमरटीकडच्या भेट दिली वगैरे वगैरे वगैरे. एक फक्त पालच्या नाही भेट दिली जो मी आधी दिलेली आहे, परंतु म्हणजे कालच्या दोन दिवसात नाही दिली. एक गोष्टीचा आनंद आहे की सगळ्या ठिकाणी स्वच्छता जवळपास झालेली आहे. ऑलमोस्ट दोन टन आज जिल्हा परिषदकडे गेलो होतो, जिल्हा परिषद शाळामध्ये दोन टन एकवीसशे किलो कचरा त्यांनी काढलेला आहे मतदार केंद्रमध्ये, शौचालय स्वच्छतामध्ये वगैरे वगैरे. लाईटची कनेक्शन त्यांचं म्हणणं आहे की शंभर टक्के ठिकाणी झालं, अगर नाही झालं माझा नंबर सगळ्यांना माहिती आहे, त्या ठिकाणी आपण मला मेसेज पाठवू शकतात की मतदान केंद्रावर अगर लाईट नसेल तर ते मी करून घेतो. पण माझ्या माहितीनुसार शंभर टक्के ठिकाणी लाईट झालेलं आहे, पंखे झालेले आहे. काही ठिकाणी त्यांनी ट्यूबलाईट लावलेला नाही, बट पण ट्यूबलाईट ऑलरेडी खरेदी वगैरे झालेली आहे. तो या, या गोष्टी अत्यंत सुंदर आहे. सगळे एस एस टी पॉईंट म्हणजे मी ना, ना सांगता पण गेलो होतो, सगळे ठिकाणी S S T point active होते, सगळे गाडीची नोंदणी होती, सगळे ठिकाणी.
दुसरं मी म्हटलं होतं की आपल्याला अवैध दारू वगैरेवर कारवाई करायची. अवैध दारूवर एक मोठी कारवाई आपल्या एक्साईज विभागाच्या माध्यमातून करण्यात आली. ही एक चांगली कारवाई होती. याच्यावर जो सगळे टेक्निकॅलिटीज असतो, म्हणजे सर्वेलन्समध्ये ठेवणे, वॉच ठेवणे, ज्यावेळी फॅक्टरी खरं सुरू आहे त्यावेळी रंगे हातो पकडण्यासाठी जाणे, त्याचे व्यवस्थित डॉक्युमेंटेशन करणे, या सगळ्या गोष्टी एक्साईज विभागाने व्यवस्थितपणे केला आणि रात्री अडीच वाजताच्या वेळमध्ये गेले. त्याच्यामध्ये जो मूल आरोपी आहे, जो जो फरार आहे, त्यांच्या मोबाईल जो ट्रेस झालेला आहे ते काहीतरी नेपाळला सापडलेला आहे. ठीक आहे. तो आता त्याच्याबद्दल राज्यस्तरीय आदरणीय आयुक्त श्री सूर्यवंशी साहेब जो आहे ते याच्यामध्ये स्वतःहून म्हणजे लागलेले आहेत. त्यांची राज्यस्तरीय टीम एक्साईज विभाग बरोबर लागली आहे आणि ते याच्यामध्ये पुढील कारवाई करतील. Because या जो विषय आहे ते आंतरजिल्हा विषय असतानाही ते म्हणजे आंतरराज्य विषय पण दिसून येतात. तर त्याच्यामध्ये आपल्याला आपल्याला याच्यामध्ये त्यांची मदत आणि ते टीमची हे लागेल. आज सकाळी त्यांच्याशी याबद्दल विस्तृत चर्चा झाली आणि त्या एक विषय आपल्याकडे लागेल. ठीक आहे. तर या एक मोठं नियोजन आपल्याकडे करण्यात आलेलं आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली मी जो आपलं म्हटलं होतं की हंड्रेड पर्सेंट ठिकाणी आपला डायरेक्ट स्लाइड नंबर तीन वर जाऊ, ये वाला मतदार यादीबद्दल आपण एक मागे जाऊ. हा, याच्यामध्ये दोन ठिकाणी आपलं क्रिटिकल पोलिंग स्टेशन आहे, तीन क्रिटिकल पोलिंग स्टेशन आहे. भडगावमध्ये एक, वडगाव जोगे, ठीक आहे. आपला आता मतदार चिठ्ठीची वाटप पण ऑलमोस्ट अठ्ठ्याऐंशी टक्केच्या पुढे गेलेली आहे. और उसमें मागे रहा मागे रहा ऑलमोस्ट, हा यहीं पर रहा. ऑलमोस्ट आपला एक फॉर्म्युला असतो की म्हणजे कॉन्स्टिट्युएन्सीची ॲव्हरेज काढायची की किती लोकां लोक तिथे सापडले नाही. आपल्याकडे डिलिशन मोठ्या प्रमाणात झालं असल्यामुळे म्हणजे मागच्या कालावधीमध्ये प्रत्येक ठिकाणी सात साडेसात लोक सापडलेले नाही आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये सव्वीस हजार लोक आपल्याला सापडले नाही. सव्वीस हजार आकडा होता माझ्याकडे, सव्वीस हजार पाचशे कुछ लोक, सव्वीस हजार पाचशे लिहा म्हणजे रफली. अब याच्यामध्ये काही जण अक्षय तृतीया आणि लग्न असल्यामुळे ते बाहेर होते आणि मतदार चिठ्ठी वाटपाबद्दल मी स्वतःहून खूप लक्ष दिलं. मी तुम्हाला एक आनंदी गोष्टी सांगतो. मी आजपर्यंत मला किती वर्ष झाले आणि मी विभिन्न ठिकाणी म्हणजे मी आहे, म्हणजे माझे आई वडील ज्या पोस्टेड होते तिथे माझी पहिली मतदार यादीमध्ये नाम आली होती. त्याच्यानंतर माझे मी कॉलेजला होतो त्या ठिकाणी दुसऱ्यांदा मतदार यादीत नाम आली होती. मी नोकरीत होतो खाजगी ठिकाणी, त्यावेळी मला मतदार यादीत नाम आली होती. फिर शासकीय नोकरीत आलो त्यावेळी मतदार यादीत नाम आली, पुण्यात आली, अकोल्यात अकोलामध्ये आली आणि यावेळी जळगावला आली. पहिल्यांदा मला स्वतःहून मतदार चिठ्ठी मिळाली.
ठीक आहे, मी म्हणजे याच्यावर आपण खूप लक्ष दिलंय आणि मला विश्वास आहे की तुम्हाला पण जळगाव शहरामध्ये मतदान चिठ्ठी मिळालेली असेल. यदि मिळालेली नसेल तर तुम्ही वो बारा टक्केमध्ये आहे. जळगावमध्ये जरासा आकडे मागे I think seventy eight percent के आसपास आहे जळगाव शहरमध्ये, परंतु ओव्हरऑल जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याऐंशी टक्केवर आहे आणि मतदार चिठ्ठी वाटप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि त्या त्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक कुटुंबाला एक वोटर इन्फॉर्मेशन स्लिप पण देण्यात आलेला आहे. आणि अगर आपल्याला मिळालेली नसेल तर हे आपण घाबरू नका, ऑनलाईन उपलब्ध आहे. आणि मतदार चिठ्ठी वाटप एक प्रकारचं आमंत्रण आहे, माझं आमंत्रण पत्र, आणि आपण एक पॅरलल यंत्रणा राबवली आहे. माझं आमंत्रण पत्र लोकल बॉडीला देण्यात लावलं मी, म्हणजे महानगरपालिकाला, महानगरपालिका म्हटली यंत्रणा कमी आहे तर त्यांनी एस एम एसच्या माध्यमातून पाठवलं. आपल्याकडे ग्रामीण म्हणजे नगरपालिका आणि ग्रामीण भागमध्ये त्यांनी झेरॉक्स केला, पासष्ट रुपये पर पेज प्रमाणे त्यांनी तीन साडेतीन लाख घराला आतापर्यंत वाटप केलेलं आहे. नगरपालिकामध्ये भरपूर नगरपालिकाच्या हंड्रेड हंड्रेड पर्सेंट वाटप झालेलं आहे. तो याचा एक फायदा ये होईल की ये एक झालं और उसके बाद निवडणूक यंत्रणा महसूल विभागाच्या माध्यमातून आपण आणि शिक्षकांच्या माध्यमातून आपण या पत्राच्या वाटप म्हणजे मतदानची ओळख म्हणजे मतदान चिठ्ठीचे वाट वाटप आपण केलेलं. तो प्रत्येक कुटुंबाला मी because मी मी ज्यावेळी निवडणूक यंत्रणाच्या माध्यमातून गेलो होतो अमळनेरला, तुम्ही फोटो पाहिला असेल, फिर उसके बाद मी एरंडोलला गेलो होतो, चाळीसगावला गेलो होतो, काल रावेरला रात्री गेलो होतो. तर या सगळ्या ठिकाणी मी त्यांना विचारलं की बॉस तुम्हाला दुसरी यंत्रणाची सामान मिळाली आहे का, तर सगळेजण म्हणत होते की मला मिळालेली आहे. तर एक अत्यंत सुंदर काम आपल्याकडे या संदर्भामध्ये झालेलं आहे. क्रिटिकल पोलिंग स्टेशन, तो याच्याप्रमाणे आपली एक एक क्रिटिकल पोलिंग स्टेशन काढावं लागतो की ज्या ठिकाणी म्हणजे अनओळखी लोक म्हणजे म्हणजे जास्त आहे. तसे पाचशे चौऱ्याऐंशी पोलिंग स्टेशन जळगावला आहे आणि पाचशे तेरा पोलिंग स्टेशन जास्त गंभीरतापूर्वक करणार, बाकी ठिकाणी पण करणार, या ठिकाणी जरासं सिरियस करणार की म्हणजे डम म्हणजे डमी वोटर, इम्पर्सनेशन या सगळ्या घटना घडून. पुढे आपली प्रशिक्षण झालेली आहे. अच्छा मागे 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 हा आराम से. चारशे ऐंशी रूटवर, ये तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्टी मी ज्याला बातमीच्या स्वरूपात जरासं हायलाइटेड गोष्टी सांगतो. चारशे ऐंशी रूटवर आपलं वाहन जाणार आहे जळगावमध्ये, पाचशे एकोणपन्नास रूटवर रावेरमध्ये जाणार वाहन. हे रूट आहे, ठीक आहे, म्हणजे आणि शंभर टक्के रूटची तपासणी आपल्याकडून झालेली. आठशे पाच वाहन मध्ये आपलं मतदार यंत्रणा जाणार आहे, आठशे पाच और नऊशे एक रावेरमध्ये. रावेरमध्ये दुर्गम भाग जास्त असल्यामुळे संख्या जास्त.
पोलीस बंदोबस्त चार हजार दोनशे सत्तेचाळीस जळगाव प्लस तेवीस सेक्शन म्हणजे सेंट्रल पोलीसचे, आपल्याकडे दोन केरळचे और एक कर्नाटकचे ते पण प्राप्त, बी एस एफ पण प्राप्त आहे. बाकी डिटेल्स एस पी साहेब देईल. और या बाजूला रावेरच्या बाजूला चार हजार सातशे ब्याऐंशी प्लस पंचवीस section central police force. Section ज्या ठिकाणी संवेदनशील या अतिसंवेदनशील भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला सेक्शन आहे. आता ज्या ज्या ठिकाणी लोकांनी हे सांगितलं की आपण मतदारवर बहिष्कार टाकणार आहे तिथे सेंट्रल पोलीस फोर्सची सेक्शन जाणार. ठीक आहे, तर त्यामुळे असा बंदोबस्त प्लॅन आहे. आता पोस्टल बॅलेट जो आहे, पोस्टल बॅलेट आपण नऊ हजार दोनशे अकरा पोस्टल बॅलेट जळगावला, चार हजार एकशे बहात्तर पोस्टल बॅलेट रावेरला. आणि आपले डिफेन्समध्ये किती जण आहे ज्यांना आपण मतदारांची संधी देतोय ते आहे तीन हजार तीन सहा हजार तीनशे छप्पन जळगावला, दोन हजार सत्याहत्तर रावेरला. डिफेन्स फोर्सेसमध्ये जो आहे ज्यांना आपण मतदारांची मतदान करण्याची संधी देतो. जो बाहेर गाव पोस्टेड आहे याच्यामध्ये पाचोराचा एक एक सिंहाचा वाटा आहे, पाचोरा विधानसभाचा. ठीक आहे. आता most important home voting. Home voting मध्ये आपला पंच्याऐंशी प्लस होते सहाशे अकरा, दिव्यांग होते तीन सौ एक सौ तेवीस. आता जळगावमध्ये पाचशे त्रेपन्न लोकांनी मतदान केलेलं आहे out of seven forty five आणि छे सौ एकसष्ट लोकांनी मतदान केलं आउट ऑफ सेवन एटी. ठीक आहे. याच्यामध्ये होम वोटिंगच्या संदर्भात एक चुकीचा व्हिडिओ व्हायरल झाली होती, त्याच्यामध्ये व्हायरल म्हणजे ते काय प्रमाणात गेली होती. या चुकीच्या व्हिडिओमध्ये बेसिकली काय होतं ज्याबद्दल आपण तपासणी पूर्ण तपासणी केली, मायक्रो ऑब्झर्वरची रिपोर्ट घेतलं, त्या ठिकाणचे जो ए आर ओ आहे त्यांची रिपोर्ट घेतली आणि आदरणीय निरीक्षक साहेबांच्या समोर पण ठेवली. याच्यामध्ये बेसिक आणि त्या होम वोटिंगची अंतर्गत व्हिडिओ जो आहे मतदानाची व्हिडिओ आपण घेतली, त्याच्या ऑन विथ ऑडिओ व्हिडिओ आहे ते ते आपण तपासली. त्याच्यामध्ये क्लिअर कट असा दिसतोय की आतमधल्या व्हिडिओमध्ये त्या ज्येष्ठ नागरिकांना आपला जो पोलिंग स्टाफ आहे ते लेडी आहे आणि त्यांनी त्यांच्या मत बॅलेट कुठेही बघितलेला नाही. ज्यावेळी त्या माणूस मतदान करत होता ते रूमसे बाहेर गेले होते आणि ते दारातून त्यांना सांगत होते.
आणि त्याला जरासा त्रास पण झाला, क्योंकि त्याला हा बॅलेट पेपर ते स्वतः असं देत होता. त्याला त्यांनी सांगितलं की चिठ्ठीत टाका. फिर त्यांनी जाऊन स्टिक दिला, वो जो ग्लू स्टिक असतो, त्यांनी फिर वो बंद केला. बंद केल्यानंतर सेकंड एनव्हलोप आणि डिक्लेरेशन फॉर्म त्याला दिला, त्यांनी वो पण बंद केला आणि वो बंद झाल्यानंतर हा महिला आतमध्ये गेली. ते बोलताना त्यांनी कुठेही, म्हणजे पूर्ण व्हिडिओ पाहिली, रॉ व्हिडिओ फुटेज आहे, कुठेही त्यांनी मतदान कसा करावा, कोणाला करावा सांगितलं नाही. त्यांनी फक्त हे सांगितलं की आता गम बंद करा, आता ग्लू स्टिक घ्या, इतना सांगितलं जो ॲज पर अपेक्षा होती. हा जो व्हिडिओ दिसत होता त्या व्हिडिओमध्ये बाहेर, त्या घराच्या बाहेर त्यांच्याशी संबंध नसलेले लोक त्या ठिकाणी आतमध्ये जाण्यासाठी, इधर आ जाओ, इधर आतमध्ये जाण्यासाठी परवानगी माग म्हणजे मागणी करत होते. घर मतदानमध्ये, गृह मतदानमध्ये आपण तात्पुरती मतदान केंद्राची स्थापना त्या ठिकाणी करतोय आणि ज्या नियम आपले मतदार केंद्रावर लागू असतो त्या नियम आपण त्या ठिकाणी लागू करतो, याची आपण खात्री करून घ्यावा. ठीक आहे. तुम्ही पाहिलं असेल ऍक्च्युली पोस्टल बॅलेटमध्ये आपल्याला ओनली वो एनव्हलोप घेणं अपेक्षित आहे, परंतु लोकांमध्ये एक मानसिकता असते की मी डब्यात मतदान टाकलेलं आहे, त्याच्यासाठी आपण डब्बा तयार केलाय. कॅरी बॅग मध्ये पण घेण, म्हणजे ईसीआयच्या गाईडलाईन वाचलं तर कॅरी बॅग मध्ये पण घेत आहे. ते डब्बा काय बंधनकारक नाही, क्योंकि त्याची सीलिंग ते ऑलरेडी ज्यावेळेस डबल एनव्हलोप मध्ये त्यांची सीलिंग ऑलरेडी झालेली असते. बॅलेट पेपर जो आहे त्याची डबल एनव्हलोप मध्ये सीलिंग झालेली असते, तर त्याच्यामध्ये नेमकी काय अडचण परसे नाही आहे. ओनली विषय याच्यामध्ये आहे की आपण डब्यात टाकतोय. तुम्ही माझे सगळे फोटो पाहिलं असेल, म्हणजे सगळे तालुक्याला मी जाऊन आलो, सगळे फोटोमध्ये मी ज्यावेळ मतदान प्रक्रिया चालू होता, अमलनेरमध्ये तुमचे चार पाच पत्रकार होते, त्यांना तुम्ही विचार करू शकतो, एरंडोलला एक दोन जण होते त्यांना विचार करू शकतो. ज्यावेळी मतदान प्रक्रिया चालू होता, इन्क्लुडिंग मी प्रांत, आपण बाहेर जाऊन थांबले. चाळीस गावमध्ये अगदी छेचाळीस डिग्री टेम्परेचरला जाऊन थांबले ज्यावेळी एक व्यक्ती मतदान करत होता. एवढी दक्षता आपण घेतली. ज्यावेळी त्यांनी डब्बा सील म्हणजे एनव्हलोप सील करून टाकला, फक्त डब्बे टाकायचे, त्यावेळी आपण त्या ठिकाणी आलो आणि चुकून बी आपण त्या एनव्हलोपला हाताळलेला नाही, म्हणजे टच पण केला नाही. मी असेल या माझे कुठले अधिकारी असेल, वो एवढा काळजी आपण घेतला आणि त्यांनी त्या डब्यात टाकलं. उसके बाद आपण फक्त बाजूला तुम्ही पाहणार असेल की आपण असं उभं आहे, एवढी दक्षता आपण घेतली. तो हा व्हिडिओ जो आहे त्या व्हिडिओ बाहेरच्या काय वाद आहे ते अनधिकृत गोष्टी ते मागणी करत होते आणि याच्यामध्ये कुठलेही संबंध मध्ये आणि त्यांच्या त्यांच्या जो वादावादी आहे आपले मतदार केंद्राचे स्टाफ बरोबर नाही झालं. ते एक पोलीस कॉन्स्टेबल होते ऑन ड्युटी आणि पोलीस कॉन्स्टेबलनी पण योग्य निर्णय त्या ठिकाणी घेतला ॲज पर ईसीआय. आणि याची आज सकाळी ऑलमोस्ट पंचेचाळीस मिनिटची सखोल चर्चा चौकशी झाली. ठीक आहे.
सर, एक कम क्यों आहे?
नहीं, उसमें कुछ जन मयत है और कुछ जन हॉस्पिटल नाही. ब्रेकअप तुम्हाला मिळाला असेल, नाही तर नाही मिळाला तर देतो. हा, आता देऊन टाका
आले माझ्या. विधानसभा नाही मिळालं.
पूर्ण पूर्ण. मलकापूर राहिलाय का? जळगाव जिल्ह्यामध्ये आपला पहिला फेरी याच्यामध्ये पूर्ण झालेला आहे. दुसरा फेरी मी परत सांगतो, दुसरी फेरी नऊ मे दोन हजार चोवीस ला आहे. त्या व्यक्ती मयत असेल तरी ते घरात जाणार, त्या व्यक्ती स्थलांतरित असेल तरी ते घरात जाणार, आपल्या माहित असेल की ते दवाखान्यात ऍडमिटेड आहे फिर भी ते घरात जाणार. ठीक आहे, ओके.